श्री ब्राह्मणदेव, जय शिवराय. मी योगेश राशुटे. आता मी परत एकदा व्हिडिओ बनवतोय. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे
धरले नाही म्हणून हे कशी तोडतं दाखव माका.
चारोळी, आमच्या गावचे चार कशी असतात ते दाखवणार आहे, बघा नक्की.
खया तोडून घालतो म्हणजे काय
हे बघा, हे चार गोळा करतायत.
धरले नाही म्हणून तोडून घालते की.
हे बघा, चारोळीचे तुम्हाला मी झाड दाखवतो. आता मी खूप चालत चालत दमलो आहे खूप.
मेहरबानी केली.
पाणी पण आणलं नाही याने. पाणी आणलं का रे?
ठीक आहे चारा
हे बघा, ही कशी चारा आहेत. हे आमच्या गावचे आहेत लोक,
पिकलेले लोक.
चारोळे काढणारे.
काल म्हटलं होतं माझाच माणूस नाही, माझ्याकडनं घेऊन गेलंच मेला पाचशे रुपये. हं? माझंच माणूस म्हणून आता म्हणता आपले.
तुम्ही विकतास काय हो ही?
हा नाही,
तुम्ही विकतास काही? मग काय करायचं हे पहिलं काय करायचं?
पहिलं आम्ही काय करतो माहिती आहे, पहिलं कायच नाही करत, घेऊन जातो आणि फोडून खातो बिया.
नाही, मी फोडल्यानंतर आतमध्ये घर असतो ना.
हो हो घर असणार का आपलं
हा, आणि तो घर फोडून मग तो
पोटात घालायचा, पोटात चावण.
विकायचा. अच्छा, ओके.
पहिला तोंडाची गिरणी आहे ना, तो तोंडाची गिरणी ठेवलंस ना
हम्म
त्या फॅक्टरीत असं ना मळायचो.
हम्म हा,
का
हे बघा, हे असे फोडून खातात. हे बघा, आतमध्ये गर असतो, गर. अरे दाखव रे, खाऊ नको, आधी दाखव. हा, हे बघ.
काय दिसणार मेल्या असं दाखव.
हम्म. काय किती काढलास? काढलास तरी
कोणा विचारतो पिशवी घेतल्या
सगळी गळली गळली.
मस्त.
चले
हे बघ,
चला रे.
या अशीच बी बी असते, अशी बी असते बी, त्यामध्ये आतमध्ये चार वेळा असतात. काय ते काहीतरी सेटिंग केले रे मी तेव्हा.
काय करतास रे?
चारा पडता म्हाका दी
त्यांना पडला मी काढून घेतलंय.
मी खिशात ठेवले.
काढ मग.
चला रे, मला खायच बसशाल.
काय गेलं.
मग चल.
चला.
चारीन तोडून घालीन पूर्ण.
सारंगा कोणीला जरा फिरोक म्हणून मजा येत म्हणून.
चला बरोबर.
सारंगा कोणीला
ही चारा नेल्यानंतर काय करायचं आम्ही आपण?
फोडायची काय
चारा काय काय झाली फोडून याच्यामध्ये गर असतात.
सुकवायची, पहिली सुकवायची, त्याच्यानंतर फोडायची. त्याच्या आतमध्ये
करवंद बघ, करवंद बघ, करवंद बघ, करवंद अजून हिरवी आहेत, अजून पिकली नाहीत आमच्या इकडे. करवंद करणं बघणार आहे किती तर आहेत. हे आता चारा आम्ही घेऊन जाणार, त्यांना धुणार आणि धुल्यानंतर मग त्यांना पिकवणार, पिकणार नाही धुणार आणि नंतर त्यांना
नाही नाही, ओली असती धुणार आणि सुकी असती सुकवणार.
हा
हिरवी असती सुकवणार आणि ओली असती धुणार.
गोळून ठेवलेली माकडाने आलेली,
थोडं माकडाने लागले नाही हा बोकड्या
माकडाने खाऊन टाकलेली ना.
पडली ती बारकी बी.
आपण जरा मुंबईत नेवची होत.
हा हे बघ हे बघ हे बघ बघ हे बघ दाखवते चारा इतका.
बियांचा बियांचा पकड.
हे बघ गड बघ गड हे बघ रे.
हे पण दोन बघा, हे डोंगर आहे, डोंगर बघा.
होय
आम्ही आता असे चारा काढत काढत इकडून जाणार आम्ही.
हम्म भाऊ
हिनी पहिली चारा काढली ना हिरवी.
पुढे पुढे जायचं.
हे चारणीचे झाड आहे, हे बघ चारा,
तुम्ही बिव नको रे, मग माका दे.
एवढी काढली चारा
घरात गेलं तर बायको मारीत
ही बघा.
काय हा आपला मराठा समाज आपला हे त्यामुळे त्याच्याबद्दल नको बाबू हो ह्या शिकू म्हणून तो भटकलेला बाबा भगवान सगळं जरा बाप नाही मला बियो किती तुम्ही टाकून जाता तुम्ही.
बियो मुम्या नको रे.
वाट रे बियो टाकायची वाट
बियो वाईट नाही.
वाट व्यवस्थित टाकायचं असं काय नाही. खाऊ जमा करता कसे.
हा.